नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली तीनशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे बारा हजार तीनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार चाळीस रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली एकशे ब्याण्णव क्विंटल, जास्ती दर आहे अकरा हजार पाचशे शेहेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार पाचशे तेवीस रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली पंधराशे बारा क्विंटल, जास्ती दर आहे अकरा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्ती दर अकरा हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी आवक आलेली चार क्विंटल, जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती दुधनी या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल.